काय आपण या आव्हानाला काय प्रतिसाद द्याल?
खासदारकी किंवा आमदारकी काही लढावं आणि जिंकून दाखवा असं आव्हान दिलं.
हे बघा, एकतर आमदारकीला मी 6 वेळा निवडून आलो.
चेतन दादा.
मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही. मी आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. सहकारामध्ये असेल, बँकांचे असेल, मार्केट कमिटी असेल, क्रेडिट सोसायटी असतील, देखरेख संघ असतील का अनेक अनेक संस्था, साखर कारखान्यासहित, कोऑपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो नाही आहे. त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीशभाऊ सांगताय ते दिशाभूल आहे, ते फ्रस्ट्रेट झालेलं आहे. दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा, दाखवा कशाला, मी राहणारच आहे, तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे. माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस 6 महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये, लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे, फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभा राहील, काँग्रेसला मिळाली तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथाभाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला, मी अजून 5 वर्ष आमदार आहे, तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे, नाथाभाऊला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला द्या की कापसाचे भाव वाढवले पाहिजे, नाही तुम्ही राजीनामा देईल. सोयाबीनचे भाव आहे, कापसाचे भाव आहे, दुधाचे भाव आहे, कांद्याचे भाव आहे. इतका घराघरात शेतकरी ठार मेला तर शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी का तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं की मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय?
तुम्ही नाही करू शकत. मी जसं म्हणतो की यस मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो तर गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही तर दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्याव्यात. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे, हे असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारायला जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे? अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे होतं भर चौकामध्ये की यस मी चुकलो, तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मारा. मी मारले नसती गोष्ट वेगळी, पण निदान आव्हान तर स्वीकारा ना. त्यामुळे गिरीश भावांच्या आव्हानाला काय फार तथ्य नाही. गिरीश भावांना काय किंमत आहे? स्वतःचं तिकीट मिळवणे इतकं तरी किंमत तुमच्यात आहे का? त्यामुळे या
त्यांनी म्हटलंय भाऊ काल की मला उमेदवारी जरी मिळाली नाही तर मी घरी बसेल, पण मी लोकसभा लढणार नाही. पक्षाने सांगितलं तर मी घरी बसून काम करेल पक्षाचं.
अरे लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भविष्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ 5 वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेन, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढच्या स्टेप घ्या. 6 वर्ष 6 टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा त्या ठिकाणी.
भाऊ, ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा स्वयंसेवक आहे, मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेल, चोऱ्या माऱ्या करणार नाही, इकडं तिकडं जाणार नाही, एक प्रकारे.
हाव नाही बुवा मला.
आत्ता जे प्रॉपर्टी कमवली आहे ते की तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की तोड्या पाण्या करून कमवली आहे, याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या. मोकळ्या मनाने गिरीशभाऊंनी सांगितलं, नाथाभाऊ वारंवार वारंवार माझ्या प्रॉपर्टीविषयी माझ्या कमाईविषयी बोलतो. नाथाभाऊ माझं खुलं आव्हान आहे, सरकारला मी विनंती करतो की माझी ईडीकडून, अँटी करप्शनकडून, इन्कम टॅक्सकडून खुली चौकशी करा, असं त्याने म्हणावं बरं. आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्याकडे? एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा भाड्याच्या खोलीत राहणारा, मी अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत पाहिलं आहे त्यांना. कुठून आलं हे काय की बंगले, गाड्या, घोड्या?
कुठून लागलं उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी. बाकीचा सोडावा आव्हान प्रति आव्हान, निवडणुका जिंकणं न जिंकणं हा तर त्या जनतेचा अधिकार असतो, पण ह्याचं उत्तर तर द्या ना. जसे नाथाभाऊची चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे? याचं उत्तर का देत नाही तुम्ही? वारंवार मी विचारल्यावर त्याचं उत्तर पहिले द्या, बाकीचं जा लोकसभा वगैरे.
भाऊ, गिरीश भाऊ, एक मिनिट, एक
भाऊ, रावेरच्या लोकसभेबाबत भाऊ रावेरच्या.
भाऊ, असा विषय आहे की ईडीची जी तक्रार आहे गिरीश महाजन यांची केलेल्याचं चर्चेला आहे, नेमकं काय प्रकरण आहे भाऊ?
एक
जामनेरचा एक व्यापारी आहे ज्याने गिरीश महाजनांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी, ज्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला त्याच्या, जे बेकायदेशीर बेनामी प्रॉपर्टी कमवली त्याच्या, ह्या सर्व तक्रारी त्याने शासनाकडे केलेल्या आहेत. या शासनाकडे करत असताना त्यांनी एक तक्रार ईडीकडे पण केलेली आहे, असं त्यांनी मला स्वतः येऊन सांगितलं होतं की बाबा ईडीकडे मी स्वतः तक्रार केलेली आहे, पण चौकशी होत नाही. आता त्यांच्याकडनं जर असेल तर मी त्या चौकशी त्यांच्या अर्जाची कॉपी घेईल का, ती कॉपी असेल त्यांच्याकडे तर मी दाखवेल. पण मला स्वतः येऊन सांगितलं होतं, त्यावेळेस शेंदुर्ण्याचे संजय गरुड पण त्यांच्यासोबत होते.
भाऊ, गिरीश भाऊ ज्या अर्थी म्हणतायत की मी घरी बसेन, तर एक प्रकारे गिरीश भाऊ लोकसभेच्या निवडणुकीपासून पळ काढतायत.
नाही, गिरीश भाऊंची घरी बसेल म्हणणं नाही, घरी बसायची वेळ आलेली आहे.
भाऊ काल.
नाही, ते लोकसभेपासून पळ काढतायत का असं वाटतं का?
गिरीश भाऊंनाच माहिती, तो मोठा माणूस आहे, मी काय सांगेल प्रतिक्रिया देतो.